चला मग सुरुवात करूयात. आपण पाहतोय सध्या दिनदर्शिका आणि दिनदर्शिकेचा हा आपला आज थोडक्यात शेवटचा भाग असेल. यामध्ये आपण आज दहा क्वेश्चन या ठिकाणी क्लासमध्ये सोडवायला घेतलेले आहेत. हे दहा क्वेश्चन आपण आज सोडवणार आहोत. महत्त्वाचा आणि व्यवस्थितरित्या बारकाईनं समजून घ्यायचं की नेमकं काय आहे, कशा पद्धतीने या ट्रिक असतात. परीक्षेत असंच येणार असतं, याच्या व्यतिरिक्त याच्या बाहेरचं येणारच नाही. अशाच ट्रिक अशाच पद्धतीनं आणि पॅटर्न असेच असतात, यापेक्षा वेगळं काही नसतं. जेवढे आपण आता सुरुवातीपासून आजपर्यंत एवढ्या आठवड्याभर आपलं Calendar चाललेलं आहे, लक्षात घ्या. तर मग या कॅलेंडरच्या याच्या व्यतिरिक्त आणखी काही नसतंय परीक्षेला. तर म्हणून मग यासाठी आपण लक्षात घ्यायचंय व्यवस्थितरित्या बारकाईनं. ज्यांनी जर ज्यांचं मध्ये आधी मिस झालेलं असेल त्यांनी काय करायचं, सुरुवातीपासून पहिल्या दिवसापासूनचे सगळे व्हिडिओ आपण बघू शकता आणि ते बघून काय करायचं आहे, व्यवस्थितरित्या समजून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर मग आपण आता सुरुवात करूयात. आपण पहिला क्वेश्चन या ठिकाणी घेतलेला आहे, तो आहे आता काल आपण बघा अगोदरच्या प म्हणजे सुरुवातीच्या काही तासांमध्ये आपण एका वर्षातून पुढच्या वर्षात घेतलेलं होतं, पण कालपासून आपण काय करतोय, same year in the same year महिन्यांच्या फरकावर आपण काढतोय. आता लक्षात राहू द्यायचं आहे. ठीक आहे, चला मग पुढे जाऊयात. आपल्याला समजतंय की पहिला प्रश्न आहे तो म्हणजे जर सव्वीस जानेवारी सव्वीस जानेवारी रोजी हा दोन हजार थोडक्यात किती तेवीस, बरोबर का नाही? मग दोन हजार तेवीसला पंधरा ऑगस्टला बघा, म्हणजे दोन हजार तेवीसला बारा सॉरी गुरुवार आहे आणि तर मग पंधरा ऑगस्टला कोणता वार असेल? तर अशा वेळेला आपण काय करायचं आहे, वर्ष पाहायचं आहे मित्रांनो, ते लीप वर्ष आहे का? लीप वर्ष असेल तर एक दिवस पुढे ढकलावा लागतो. मग आता काय करायचंय अशा वेळेला, आता तारखा काल सेम आहेत, काल आपण सेम तारखानं घेतल्या होता, बरोबर का नाही? आज मात्र तारखा सेम नाहीत, वेगवेगळ्या तारखा आहेत, लक्षात घ्या. काल आपण सव्वीस जानेवारीपासून तर म्हणजे पुढच्या बी महिन्यातली सव्वीसच तारीख अशी धरलेली होती. म्हणून मग आपण काय करायचं, आता तारखा व्यवस्थित लक्षात घ्यायच्यात. बघा सव्वीस जानेवारीपासून महिना एंड होण्यासाठी किती दिवस शिल्लक आहेत, ते आहेत फाय. ओके, म्हणजे एकतीस जानेवारी कंप्लीट होईल. चला त्यानंतर फेब्रुवारीचे किती दिवस असतील, ट्वेंटी एट. त्यानंतर प्लस करायचंय एप्रिल थर्टी, सॉरी मार्च राहिला बघा, मार्च घ्या, मग मार्चचे thirty one, April thirty, May thirty one, June thirty, July thirty one आणि ऑगस्टचे किती ते बघायचे. कोणीतरी आलेले त्यांना जॉईन करून घेऊयात आपण.
बघा ऑगस्टचे किती आहेत तर ऑगस्टचे आहेत थोडक्यात फिफ्टीन, पंधरा आहेत, बरोबर का नाही? मग आता या सगळ्यांना कितीनं भाग द्यायचा आहे? सेवननं. ॲडिशन करायची, क्विक ॲडिशन आपल्याला करता आली पाहिजे. जेवढी ॲडिशन फास्ट करताल तितका वेळ तुमचा कमी वाचेल, म्हणजे तितका वेळ वाचणार आहे तुमचा. तर बघा किती किती ॲडिशन येईल मग? चला टू हंड्रेड वन आलेली आहे, बरोबर. त्याला सेवननं डिवाइड करायचं. मस्त. आता दिवसांचा गॅप भरून काढलाय आपण आणि मग यावरून आपल्याला काय करायचंय? भाग द्यायचा आहे. सेवन टू जा किती? फोर्टीन, उरले सिक्स, सिक्स वरती वन, मग किती? सेवन एट जा फिफ्टी सिक्स, मग पुन्हा उरले किती? फाय. तर पाच दिवस. मग गुरुवारपासून काय करायचे? पुढचे पाच दिवस वाढवायचे. मग काय झाला? वन <clears throat> Friday, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार आणि पाचवा आहे मंगळवार.
Monday. मंगळवार.
तर तर ऑप्शन नंबर बी हे येणार. ट्रिक समजली का काय केलंय तर? हा, आता इथं ट्रिक म्हणजे असं काही पटकन काही नाही.
येस.
आता दिवस आपल्याला काय करावं लागतील? काढायचे. किती दिवस असतील जानेवारीत उर्वरित दिवस, हे तो कालावधी ठराविक लक्षात घ्यायचा आहे. चला आता पुढे जाऊयात. आता इथं तुम्हाला दिलेलं आहे सव्वीस जानेवारी. आता तुम्हाला काही वेळेला दिलेलं असू शकतं प्रजासत्ताक दिन. बघा लक्षात घ्यायचं आहे, प्रजासत्ताक दिन दोन हजार चोवीस मधला प्रजासत्ताक दिनी दिवशी शुक्रवार असेल तर महात्मा गांधी जयंती दिवशी कोणता वार असेल, असे प्रश्न असतात. मग आपल्याला तारखा माहिती पाहिजेत. प्रजासत्ताक दिन कोणता आहे तर तो सव्वीस जानेवारीचा आहे. महात्मा गांधी कोणता, महात्मा गांधीचा जयंती कोणत्या दिवशी आहे तर ती त्या दिवशी दोन ऑक्टोबर असतं. मग ह्या तारखा मा-, आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. मग काय वर्ष सेम आहे पण हे लीप वर्ष आहे मित्र मित्रांनो, नीट लक्षात घ्यायचं आहे. चला कोणीतरी आणखी आलेलं आहे त्यांनाही जॉईन करून घेऊ, कारण महत्वाचा भाग आपण शिकवतोय. चला पुढे बघा, लीप वर्ष आहे हे, हे मात्र पक्क. आधी इयर बघायचं, कधी लक्षात ठेवायचं, लीप वर्ष आहे का, एकोणतीस तारीख बसते का, हे पाहायचंय त्याच्यामध्ये. चला मग पुढे जायचंय आता. ओके, पुढे जाऊयात. आता इथं वीस जानेवारी दोन हजार चोवीस हा शुक्रवार असेल. बघा याचे पाच दिवस येतील आता. पुन्हा एक फेब्रुवारीचे किती दिवस असतील हो? आता याच्यात ट्वेंटी नाईन डेज असणार आहेत. का बरं?
एकोणतीस.
तो एप तो लीप इयरमध्ये आहे. चला मार्चचे थर्टी वन, त्यानंतर एप्रिल किती असणार आहे? एप्रिल थर्टी, मे किती पुन्हा May thirty one, June thirty, ओके, पुन्हा जुलै thirty, August Thirty one आणि सप्टेंबर थर्टी.
थर्टी. Thirty.
ओके, आणि ऑक्टोबरचे किती दिवस? दोन. आता यांची कॅल्क्युलेशन करावं लागेल, बरोबर का नाही? मग या पद्धतीनं पुढे जायचंय. आता जर बेरीज केली यांची तर किती येईल हे बघायचंय.
Three hundred seventy six.
Three hundred seventy six बेरीज नाही येणार. बघा आता इथे झिरो आलाय शेवटी, सेवन्टी सिक्स कसं येईल मग? इथे बघा पुन्हा एकदा किती थ्री वीस तेवीस टू हंड्रेड थर्टी, मग टू हंड्रेड थर्टी येईल, बरोबर. आणि कॅरी कॅरी येणार ना, इथं कॅरी आलता टू, म्हणजे इथं टू हंड्रेड फिफ्टी. आता मग त्याला सेवननं भाग द्यावा लागेल. आता मग काय करायचं या ठिकाणी, सेवन थ्री जा ट्वेंटी वन, उरले किती फोर, आणि मग इथं सेवन फाय जा थर्टी फाय, उरले फाय, परत फाय उरलेले आहेत. मग काय करायचं, या फ्रायडेपासून प्लस फाय करायचा, म्हणजे शुक्रवारपासून शुक्रवार, शनिवार, रविवार, मंगळवार, बुधवार,
बुधवार.
बघा एक मिनिट, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार आणि बुधवार.
बुधवार.
बुधवार. Option number A is the correct answer. Yes. चला त्यानंतर पुढे सव्वीस जानेवारी दोन हजार बावीस हा बुधवार, आणि मग चौदा नोव्हेंबर म्हणजे इथं काय बालदिन आहे, कोणता वार असेल, कॅल्क्युलेशन करायचंय परत तसंच. आता मला सांगा, आपण इथपर्यंत सव्वीस जानेवारी होता, पण इकडे वार वेगळा आहे. चला आपण काय केलेलं आहे, पण एक ट्रिक इथली वापरू शकतो आपण. काय, सव्वीस जानेवारीपासून इकडं वर्ष कोणतं आहे, दोन हजार बावीस आहे, लीप वर्ष नाही, म्हणजे इथं किती वर्षे दिवस आलेत आपले दोनशे पन्नास, मग एक एक दिवस कमी होईल दोनशे एकोणपन्नास दोन नोव्हेंबरपर्यंत, सॉरी ऑक्टोबरपर्यंत. तिथून पुढचे दिवस आपण मोजू शकतो, पण नको तुम्हाला कॉम्प्लिकेटेड जाईल ते. चला आता आपण काय करू, डायरेक्ट ह्याच्यावरनुसार घेऊ. ह्याचे पाच दिवस, मग पुन्हा फेब्रुवारी बावीस आहे म्हणजे अठ्ठावीस दिवस, March, April, May, June, July, August, September, okay, October आणि नोव्हेंबरचे किती चौदा.
भागिले सात. चला बेरीज करायची आता. करा बरं ॲडिशन पटकन.
दोनशे ब्याण्णव.
किती? दोनशे ब्याण्णव ना? अगदी बरोबर. बघा दोनशे ब्याण्णव भागिले सात.
Yes.
मग काय करायचं? चला भाग द्यायचा. सेवन एट सेवन फोर जा ट्वेंटी एट, उरला वन. मग हे ट्वेल्व बनले, हे ट्वेल्व झाले. आणि मग पुन्हा सेवन वन जा सेवन, उरले किती? फाय. परत पाच उरलेले आहेत. मग ह्या बुधवारमध्ये पाच ॲड करायचे आहेत बुधवारमध्ये. मग कसे? गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार आणि पुढे बघा गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार आणि सोमवार. म्हणजे option number A, yes, option number A is correct answer.
सोमवार. Option number B.
चला पंधरा ऑगस्ट दोन हजार वीस हा शनिवार आहे. इथं आता लीप वर्ष आहे, पण पण फेब्रुवारीतला अठ्ठावीस तारखे एकोणतीसचा महिना इथं नाही, तो होऊन गेलेला आहे. ऑगस्ट आहे हा, म्हणजे इथं एकोणतीस धरायची गरज पडणार नाही आपल्याला. म्हणजे पंधरा ऑगस्ट पासून पुढे जायचं आहे. आता लीप वर्ष इथं असलं काय नसलं काय आता काय फरक पडत नाही. फेब्रुवारी महिन्याच्या पुढे जर गेलेली असली तारीख आणि वर्ष सेम असेल तर लीप वर्ष असलं नसलं तरी काही फरक पडत नाही. पण त्याच्या आतमध्ये असेल आणि जर लीप वर्ष असेल तर एक दिवस ॲड करावा लागतो. एवढं मात्र पक्क डोक्यात ठेवायचं. चला ऑगस्टचे शिल्लक किती दिवस आहेत आता? सिक्स्टीन डेज असतील, बरोबर का नाही? त्याच्यानंतर म्हणजे पुढे किती असतील मग आता? सप्टेंबर, चला थर्टी, बरोबर का नाही? मी इथं थ सिक्स्टीन का बरं घेतले तुमच्या लक्षात आलंय का?
Yes.
कारण तो थर्टी वनचा महिना आहे. ओके, हा सप्टेंबर थर्टी, पुन्हा ऑक्टोबरचे दोनच दिवस आहेत. चला मग काय करायचं आता या ठिकाणी यांचे ॲडिशन करा आणि भाग द्या सातनं.
सेवन सिक्स जा फॉर्टी टू आणि उरले किती मग सिक्स उरतील. ओके, मग सहा दिवसाने पुढे जावं लागेल आपल्याला शुक्रवारपासून. मग सॉरी शनिवारपासून रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार.
गुरुवार. गुरुवार.
सहा दिवसांनी जायचंय ना, पाच नाही सहा आले ना, बाकी सहा आलेली आहे.
शुक्रवार. गुरुवार.
चला त्यानंतर पुढे जर दोन ऑक्टोबर दोन हजार एकवीस हा शनिवार असेल तर चौदा नोव्हेंबर दोन, बघा लक्षात राहू द्यायचं आहे. तर आपल्याला काय करायचं असतं त्यावेळेला दोन ऑक्टोबर, मग आता ऑक्टोबरचे किती दिवस आहेत ट्वेंटी नाईन. ओके, कारण तो एकतीसचा महिना आहे, बरोबर ना. आणि त्यानंतर नोव्हेंबरचे किती दिवस आहेत चौदा आहेत, चौदा. मग यांची काय करायची ॲडिशन किती फॉर्टी थ्री डिवायडेड बाय, मग एक दिवस उरतो, एक दिवस उरला म्हणजे याचा अर्थ काय झाला तो पुढे जाणार. शनिवार असेल तर इथं रविवार येणार.
रविवार.
यावरून यावरून एक गोष्ट लक्षात येते, गांधी जयंती आणि बालदिन म्हणजेच पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती लीप वर्ष नसेल तर, बघा लीप वर्ष नसेल तर एक दिवसाने पुढे सरकते. ही ट्रिक आपल्याला या ठिकाणी मिळत असते. ठीक आहे, समजलं का? गांधी जयंतीमध्ये आणि चौदा नोव्हेंबर बालदिनामध्ये फरक तसा निघतोय, समजले ना. आणि जर लीप वर्ष असेल तर मात्र मग कदाचित आपल्याला काय होईल, शक्यतो एकनेच पुढे जाताना पाहायला मिळतंय आपल्याला, कारण वार हे असला तरी सुद्धा. ठीक आहे, पण त्याच चालू वर्षातलं पाहिजे, वर्ष पुढचं नाही किंवा चेंज नाही, इयर नको चेंज. चला नंबर नेक्स्ट, जर सव्वीस जानेवारी दोन हजार एकोणवीस आणि पंधरा ऑगस्ट दोन हजार एकोणीस, आपण पहिलाच प्रश्न पाहिलेला आहे. पहिल्या प्रश्नामध्ये सुद्धा आपल्याला असंच विचारलं होतं सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्टचा. तर त्या ठिकाणी आपल्याला लीप वर्ष नव्हतं ते, बरोबर. आणि लीप वर्ष नव्हतं म्हणजे जर तिथं आपण ट्रिक काय पाहिलेली होती, तिथं पाच दिवसाचा फरक आपल्याला निघालेला होता. म्हणजे इथे सुद्धा मग काय होऊ शकतो, पाच दिवसाचा फरक आपल्याला मिळू शकतो. आणि हे लक्षात ठेवायचं आहे. का बरं? कारण दिवस तेवढेच भरणार आहेत, फक्त लीप वर्ष नसायला पाहिजे ते, कारण त्याच्यात एकोणतीसचा महिना असणार. आणि मग या ठिकाणी शनिवारपासून पाच दिवसाच्या ट्रिकनं पुढे जायचंय तर वार येईल आ
शुक्रवार.
शुक्रवार कसा येईल? रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, पाचवा दिवस म्हणजे ऑप्शन नंबर बी.
गुरुवार.
हम्म.
चला, म्हणजे आता आलं की लक्षात, सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट मध्ये वर्ष तेच असेल, लीप वर्ष नसेल तर पाच दिवसाचा वारांचा फरक येतो. चला, त्यानंतर पुढे पंधरा ऑगस्ट दोन हजार बावीस साठी आपण आता जातोय पुढे, की हा सोमवार असेल पंधरा ऑगस्ट दोन हजार बावीसला, तर चौदा नोव्हेंबर दोन हजार बावीसलाच. म्हणजे इथे बघा, इथे पंधरा ऑगस्ट लक्षात राहू द्यायचं आहे. पंधरा ऑगस्ट म्हणजे व-, पुन्हा हे लीप वर्ष नसतंय हा, दोन हजार बावीस पंधरा ऑगस्ट आणि बालदिन हा कधीही लक्षात ठेवायचा, यांचा वार बदलत नाही. कोणता? पंधरा ऑगस्टचा आणि बालदिनाचा. म्हणून मग हा वार काय असेल? सोमवारच असेल. कारण आपण जर काढलं तर तेच आन्सर येणार आहे. पण आपण ही ट्रिक लक्षात ठेवायची, पंधरा ऑगस्ट आणि चौदा नोव्हेंबर बालदिन. समजलं का?
Yes.
हां. त्यानंतर सव्वीस जानेवारी पुढचा आपला आहे तो म्हणजे या ठिकाणी दोन हजार पंचवीसचा रविवार असेल, तर त्याच वर्षामध्ये बघा किती कोणता वार असेल ख्रिसमसला, असा प्रश्न आपल्यासाठी आहे. तर आपण काय करायचं आहे, आपले एकूण दिवस काढायचे आहेत, किती दिवस असतात. तर एकूण आता कारण हे एका महिन्यापासून आता सगळ्या महिन्याचं कॅल्क्युलेशन करत बसायचं नाही इथं. का बरं? कारण अख्खं पूर्ण वर्ष घ्यावं लागेल आपल्याला, एक ना एक म्हणजे सग पर प्रत्येक महिन्यातले ट्रिक घ्यावा लागेल. मग ते म्हणजे ते टाईम कन्झ्युमिंग झालं. मग टाईम कन्झ्युमिंग होत असेल तर अशा वेळेला काय करायचं, जर समजा बघा वर्ष आहे एकूण किती, तीनशे पासष्ट दिवसांचं, त्यातले हे सव्वीस दिवस वजा करायचे आणि पुढे काय सांगितलेलं आहे इथं आपल्याला पंचवीस विचारलेलं आहे. मग पंचवीसच्या पुढचे किती दिवस असतात, तर ते सहा दिवस असतात. म्हणजे सव्वीस आणि सहा किती झाले, बत्तीस, बरोबर का नाही? मग बत्तीस जर आपण वजा केले म्हणजे तीनशे पासष्ट मधून बत्तीस वजा करून टाकायचे तर उत्तर येणार तीनशे तेहतीस. आणि मग तीनशे तेहतीसला सातने भाग द्यायचा. आपली ट्रिक पुन्हा आपण आपल्या ट्रिकवरती येतोय बघा. मग कसं इथे काय करणार, भाग द्यायचा सातने, सेवन फोर जा ट्वेंटी एट आणि मग उरले किती इथं ट्वेंटी एट, इथं फाय उरतील आणि पुन्हा याला फिफ्टी थ्री तयार होईल. मग फिफ्टी थ्री वरती पुन्हा सेवन सेवन जा फॉर्टी नाईन आणि मग उरले किती फोर. मग चार दिवसानं पुढे जायचे रविवारपेक्षा सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार.
गुरुवार.
Yes, option number A. समजलं ना?
Yes.
काय इथं काय ट्रिक लावली समजलंय ना? बघा आपण काय केलं, टोटल काउंट केले आणि हे पहिला आणि शेवटचा महिना आहे ना, मग उर्वरित दिवस काय वजा करून टाकायचे तीनशे पासष्ट. हा, इथं जर लीप वर्ष असतं तर तीनशे सहासष्ट मधून करावं लागलं असतं, एवढं लक्षात घ्या. हा, ओके. चला पुढे आता आहे पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस आणि पुन्हा एकदा आपण मगाच्या सारखंच ट्रिक आपण पाहिलेली आहे की ज्यावेळेला पंधरा ऑगस्ट वरी आपण पाहिलेला आहे म्हणजे स्वातंत्र्य दिना दिवशी आणि महात्मा गांधी जयंती हे जर असेल त्या दोन्हीमध्ये वर्ष लीप वर्ष नसेल तर त्यांच्यामध्ये किती दिवसाचा फरक असतो, तर तो फरक आहे म्हणजे सहाचा आपण मगा पाहिलेला आहे, लक्षात घ्या. मग इथं काढावं लागेल आपल्याला, तरी काढून बघूयात आता सहा दिवसाचाच निघतोय का बघूयात. मग पंधरा ऑगस्ट हे किती दिवस राहिले, पंधरा दिवस राहिले, सॉरी सोळा दिवस राहिले है ना. आणि मग आता सोळा ऑगस्ट सप्टेंबरचे तीस आणि ऑक्टोबरचे दोन, करा काउंट, सोळा तीस आणि दोन हे किती झाले फॉर्टी एट आणि मग डिवायडेड बाय सेवन, पुन्हा इथं भाग बसतो फॉर्टी टूला, दिवस उरतील आपले सिक्स, बरोबर बसला, म्हणजे इथं सिक्स डेज उरले म्हणजे मंगळवारपासून सहा दिवस, मग तो किती येणार बघा, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार आणि सोमवार, म्हणजे सोमवार या पद्धतीने.
सोमवार.
आणि आपला आजचा शेवटचा हा प्रश्न आहे, सव्वीस जानेवारी दोन हजार वीस हा रविवार असेल तर बघा प्रजासत्ताक दिना दिवशी जर रविवार असेल तर चौदा नोव्हेंबर चौदा नोव्हेंबर यामध्ये कोणता वार असेल दोन हजार वीसलाच, तर इथे लीप वर्ष आहे मित्रांनो, एकोणतीसचा फेब्रुवारी महिना तुम्हाला धरावा लागणार आहे. आता मग काय करायचं, सव्वीस जानेवारीपासून तर नोव्हेंबरपर्यंत आपण मगाची ट्रिक इथं यूज करू, कोणती, थ्री हंड्रेड सिक्स्टी फायची, कारण चौदा नोव्हेंबर आहे म्हणजे डिसेंबरचं ते एकतीस दिवस असतील, बरोबर का नाही, डिसेंबरचे एकतीस दिवस आणि त्याच्यानंतर नोव्हेंबरचे किती, आपण काय करायचं, नोव्हेंबरचे सोळा दिवस, बघा सोळा आणि हे किती सव्वीस जानेवारीचे सव्वीस दिवस, बघा हे तीनशे सहासष्ट धरावं लागेल. हा हा आता मग यांची वाज यांची बेरीज करायची किती होईल झाली, आणि मग बघा आता थ्री आणि वन फोर आणि हे पुन्हा टू फाय सॉरी सिक्स येणार, सिक्स बरोबर, म्हणजे सिक्स्टी थ्री आता याच्यातून वजा करायचे, मग सिक्स्टी थ्री वजा केले तर ते किती येणार मग,
Two hundred.
नाही, सिक्स्टी थ्री वजा करून होतंय का बघा. तर इथं मग थ्री हंड्रेड किती व्हायला लागले? थ्री हंड्रेड थ्री, हां थ्री हंड्रेड थ्री यायला लागले.
तीनशे तीन.
पण तसं बसतंय का बघूयात आता. तसं बघा इकडं का आपण थोडंसं ट्रिक चेंज केली हा, नाही तर आपण कॉमन डेजनं गेलो असतो तर आपण एक एक दिवस काढत, तर तेही आपल्याला जमलं असतं. पण बघूयात, असं उलट थोडं कधी कधी गणितात उलटपालट करून बी जाता जाता आलं पाहिजे आपल्याला. तर आपल्याला बघा की ते अजून मला वाटतं कुठेतरी आपले दिवस काय नाही नाही थांबा थांबा तीनशे तीन येईलच याची हे नाही ना.
सोमवार.
बघा ना, आपण एकदा खात्री करू. अं, त्या ट्रिकनं जाऊ.
Two hundred ninety three.
हा हा
बेरीज ती केली का तीन अंकाची तिथं सेव्हन्टी थ्री ची.
किती येते?
Seventy three.
Seventy three येते. हां हां एक मिनिट, मग मी तेच म्हणतोय कुठेतरी आपला माझं मला लगेच कळतं की आपलं कुठंतरी हे झालेलं आहे, लक्षात येतंय लगेच.
Two hundred ninety three.
थ्री अँड टू फाय, हे बघ, अरे हां इथं कॅरी करायचा राहिला ना आपला. मग इथं सेवन्टी थ्री बेरीज येणार आहे. Very good. Seventy three बेरीज आली म्हणजे इथं टू हंड्रेड नाईन्टी थ्री येणार. आणि द्या आता याला भाग, आता करेक्ट बसलंय आपलं बघा. म्हणजे इथे किती होणार मग? सेवन फोर जा ट्वेंटी एट, उरला वन, आणि मग पुन्हा सिक्स डेज उरतात, शिल्लक राहतात. आणि जावा आता पुढे मग कुठून? रविवारपासून सहा दिवसानं, वन सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार. आणि म्हणून ऑप्शन नंबर बी हे त्याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो. चला समजलंय ना मग आता हे. आता असे प्रश्न होमवर्कमध्ये तुम्हाला पूर्ण मिक्स येईल आता, लक्षात राहू द्यायचं आहे. आणि मग उद्या टेस्टमध्ये सुद्धा पूर्ण कंबाईन प्रश्न असतील, सगळे मिक्स असतील. तर यासाठी तुम्ही सगळ्या ट्रिक्स, सगळे व्हिडिओज आतापर्यंतचे पाहून घ्या, व्यवस्थित समजून घ्या. ते समजलं की ॲटोमॅटिक तुम्हाला काय होईल की परीक्षेत मार्क्सही चांगले येतील. ट्रिक्स तर आता समजल्या ना काय करायचं, तर काय वेगळं नाही करायचं. आता उद्या म्हणजे मन उद्या टेस्ट होईल, परवा सुट्टी असेल आणि मंडेला मग आपण एक फ्रेश नवीन चॅप्टर सुरू करूयात. ठीक आहे. तर या ठिकाणी आपण.